नमस्कार, सत्ता संघर्ष 2016 मध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. सत्ता मिळवण्यासाठी प्रत्येकजण धडपड करत असतो आणि खऱ्या अर्थाने सुरू होतो तो संघर्ष, आणि हाच संघर्ष सुरू झाला आहे जुन्नर नगर परिषदेच्या होऊ घातलेल्या या निवडणुकीमध्ये. छाननीच्या दिवशी अनेकांचे या ठिकाणी अर्ज हे अवैध ठरले आहेत. नगराध्यक्ष पदाचे अपक्ष उमेदवार मधुकर काजळे यांनी शिवसेनेचे अधिकृत उमेदवार श्याम सुधाकर पांडे यांच्यावरती देखील हरकत घेतली होती. नेमकी काय हरकत होती हे आम्ही आपणास या आधीच्या सत्ता संघर्ष 2016 या कार्यक्रमामध्ये दाखवले होते. तर आजच्या भागामध्ये प्रभाग क्रमांक 3 चे अपक्ष उमेदवार जमीर कागदी यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार तौसिफ अतार यांच्यावरती जी हरकत घेतली आहे ते आम्ही आपणास दाखवणार आहोत. या हरकतीमध्ये जमीर कागदी नेमकं काय म्हणाले, काय ही हरकत आहे हे आपला आवाजचे कार्यकारी संपादक सुरेश वाणी यांनी जाणून घेतले आहेत जमीर कागदी यांच्याकडून. पाहूयात विस्ताराने.
जुन्नर नगरपालिकेची यंदाची निवडणूक एक वेगळ्या पद्धतीनं ऐतिहासिक ठरणार आहे. शिवाजी महाराजांचं जन्मस्थळ तो शिवनेरी किल्ला, शिवनेरीच्या पायथ्याशी असलेलं जुन्नर शहर, ह्या जुन्नर शहराची नगरपालिकेची निवडणूक होते. या वेळेला अनेक दिग्गज उमेदवार आहेत. नगराध्यक्ष सर्वसामान्य जनतेमधून डायरेक्ट निवडला जाणार आहे. नगराध्यक्ष पदासाठी मोठ्या प्रमाणात उमेदवारांची संख्या आहे. सर्वच राजकीय पक्षामध्ये झोंबाझोंबी सुरू झालेली आहे. उमेदवारी मिळाली नाही म्हणून बंडखोरी सुरू आहे. नेत्यांचंही कुणी ऐकत नाही, अशीच परिस्थिती आहे. माघारीला अजून अवकाश आहे, मात्र ही निवडणूक खऱ्या अर्थानं रंगणार आहे. आपण जाणून घेणार आहोत जमीर कागदी यांचं ऑब्जेक्शन काय आहे आणि ते नेमकं निवडणूक निर्णय अधिकारी कल्याण पांढरे यांनी का फेटाळलं. जमीरजी, काय सांगाल?
याच्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे का दोन बाबीत आम्ही ऑब्जेक्शन घेतलं होतं. एक तर अनधिकृत बांधकाम आणि दुसरं थकबाकी संदर्भ.
तुम्ही कुठल्या वार्डामधनं उभे राहताय?
मी प्रभाग क्रमांक 3मधून इतर मागासवर्गीय म्हणजे OBCमधून, OBC जेंट्समधून मी उभा आहे आणि माझ्यासमोर माझा प्रतिस्पर्धी राष्ट्रवादीचा उमेदवार आहे. तर एक तर त्यांनी खरेदी खत केले,
काय उमेदवाराचं नाव?
त्याचं नाव तौसिफ आतार. त्यांनी खरेदी खत केले. खरेदी खत केल्यानंतर त्याचं रीतसर सातबारावर इम्प्लिमेंटेशन झाले. 4388 सातबारा क्रमांक, सिटी सर्वे क्रमांक. त्याच्यावर त्यांनी कोणत्याही प्रकारची परवानगी न घेता त्यांनी तिथं बांधकाम केले. बांधकाम जवळपास 2000 स्क्वेअर फूटचं केलं आहे, म्हणजे जवळपास तिप्पट FSA वापरला आहे. तिथं 1.5 FSAचा परवानगी आहे अधिकृत, परंतु ह्या सगळ्या नियमांना धाब्यावर बसून त्यांनी मोठ्या प्रमाणात बांधकाम केलं, तेही अनधिकृत. नगरपालिकेत कोणतीही त्यांचं बांधकाम परवानगीसाठी अर्ज नाही का कागद नाही का काय नाही. नगरपालिका प्रशासनाने त्यांच्यावरती बेकायदेशीर बांधकाम केल्यासंदर्भात एक नोटीसही दाखल केलेली आहे.
आमचं म्हणणं असं आहे का सेक्शन 16च्या संदर्भात सेक्शन 16 नगरपालिका ॲक्टचं असं म्हणतं अहर्ता अनर्था कायद्याच्या अंतर्गत का जो नगरसेवक बेकायदेशीर बांधकाम करेल तो नगरसेवक त्याचं नगरसेवक पद रद्द होईल, तो अपात्र होईल. माझं त्याही पुढचं असं म्हणणं होतं का मागील महिन्यात मी स्वतः हायकोर्टात जाऊन आलो. माझे ॲडव्होकेट, सिनियर ॲडव्होकेट मित्र सचिन थोरात साहेब त्यांच्याशी चर्चा केली. त्यांचे चुलते काउन्सिल आहे हायकोर्टाचे, त्यांच्याशी चर्चा केली. चर्चा केल्यानंतर मग आम्ही हायकोर्टाच्या विधी अधिकाऱ्यांशी चर्चा केली. विधी अधिकाऱ्यांचं असं म्हणणं आलं का आपण ॲडमिशन घ्याल तर ते प्रकरण टिकणार नाही, कारण त्याला सेशन कोर्टाची कायद्याची रेमेडीज आहे. जुन्नर नगरपालिकेच्या हद्दीत राहणारे नगरपालिकेतले काही नगरसेवक, काही नागरिक, सुजाण नागरिक ज्यांनी खरंच नगरपालिका ॲक्टवर अभ्यास केलेला आहे त्यांना माहिती आहे का सेक्शन 16 हे अपरिपक्व सेक्शन आहे. हे अपरिपक्व सेक्शन निवडणुकांपर्यंतच अपरिपक्व आहे. निवडणुका झाल्यानंतर ते सेक्शन परिपक्व होते, म्हणजे तो नगरसेवक झाल्यानंतर तो अपात्र होतो. हा त्याच्यातला भाग आहे. आता जर तो संपूर्णतः बेकायदेशीर बांधकाम करत असेल आणि आपल्याला माहिती आहे का, कारण रिटर्निंग ऑफिसर नगरपालिकेचा मुख्याधिकारीच आहे, त्याला माहिती आहे का हे बांधकाम बेकायदेशीर आहे, तर त्याचा छाननीच्या वेळेस फॉर्म बाद करायला पाहिजे ना. त्याला नगरसेवक पदासाठी उभं करायचं आणि मग तो निवडून आला का मग परत पोटनिवडणूक होणार, जनतेचा पैसा व्यर्थ जाणार, जनतेचा वेळ व्यर्थ जाणार. त्यापेक्षा आम्ही त्याच्यासाठी हरकत घेतली होती का मुळात त्यांनी बांधकामच बेकायदेशीर केलं असल्या कारणामुळे त्याचा फॉर्मच रद्द करावा, हा एक भाग. आणि त्याच्यात दुसरा भाग आमचा असा होता का त्यांनी थकबाकी भरली नव्हती. त्याच्यासाठी आम्ही सुप्रीम कोर्टाचे सायटेशन दिलेले आहे. नगरपालिकेची कर आकारणी करताना जर एखाद्याने बेकायदेशीर बांधकाम केलं असेल तर मुख्याधिकाऱ्याने त्याची चौकशी करून त्याचं कर आकारणी करावी. आता ही चौकशी करताना जे काही नगरपालिकेचे कर्मचारी, प्रशासनातले लोक आहे, यांनी काळजी घ्यायला पाहिजे होती की बाबा हे घर कुणाचं आहे, बेकायदेशीर कुणी बांधलं आहे, त्याचा सातबारा नंबर काय आहे. त्यांनी फक्त एकाचंच नाव घेतलं, त्यांच्या आईचं नाव घेतलं. त्यांच्या आईचं नाव घेतल्याच्या नंतर आम्ही सुप्रीम कोर्टाचे प्रांतांसमोर सायटेशन ठेवले का समजा जरी 4 मालक आहे सातबारा सदरी आणि एकाचंच फक्त टायटलवरती नाव आहे तर 3 मालक जे आहे ते त्याच्यातून वगळू शकत नाही, ते तिन्हीसुद्धा समांतर मालक त्याचे असतात.
जमीरजी, आपण मगाशी म्हणालात की नगरपालिकेच्या प्रशासनाने बेकायदेशीर बांधकाम असतानाही त्यांची नोंद करून त्यांच्या घरपट्टीचा दाखला दिलेला आहे. आपण जुन्नर नगरपालिकेचे नगरसेवक होतात, आपण हे बेकायदेशीर बांधकाम रोखलं का नाही किंवा नगरपालिकेकडून ह्या बेकायदेशीर कामावर कारवाई करून का घेतली नाही? केवळ निवडणूक डोळ्यासमोर आली म्हणून समोरच्या उमेदवारावर कारवाई व्हावी एक आकसाने तुम्ही याकडे बघताय का, कसं सांगाल?
बेकायदेशीर बांधकाम थांबवणे आमचं काम नसतं. नगरपालिका
नगरपालिकेच्या प्रशासनावर वर्चस्व कोणाचं पाहिजे?
नगरसेवकाचं पाहिजे ना. नाही, आता बेकायदेशीर बांधकामाच्या संदर्भात आमचा डिपार्टमेंट सक्षम आहे, मुख्याधिकारी तिथं तो जबाबदार व्यक्ती तिथं आहे, हे त्यांचं काम असतं.
साहेब, जर 4-6 महिन्यापूर्वी बेकायदेशीर बांधकाम झालंय, ते होतंय, त्याची नगरपालिकेत नोंद होते, तुम्ही एक अभ्यासू नगरसेवक आहात, तुम्ही याच्यावर आवाज का उठवला नाही, ते काम का रोखलं नाही, संबंधित अधिकाऱ्यांच्या विरोधात दाद का मागितले नाही?
140 बांधकामापेक्षा जास्त बांधकाम जुन्नर शहरात बेकायदेशीर आहे, ऑलरेडी चालू आहे, चालू स्थितीमध्ये आहे. अनेक लोकांनी अनधिकृत बांधकाम केलेले आहे. मला वाटलं होतं का ही नगरपालिका आपण एका वेगळ्या विक्रमाने गाजू, म्हणजे सेक्शन 16च्या अंतर्गत, परंतु दुर्दैवाने हायकोर्टात माझं ॲडमिशन न झाल्यामुळे मी शॉर्ट नोटीसवर मागणी केली होती मान्य हायकोर्टांकडं, परंतु विधी अधिकाऱ्याने आम्हाला त्याची परवानगी न दिल्या कारणामुळे ही निवडणूक माझ्या हातून.
साहेब, आपण हा कायदेशीर विषय थोडासा बाजूला ठेवू. जी एवढी मोठ्या प्रमाणामध्ये जुन्नर शहरामध्ये जर बेकायदेशीर नियमबाह्य अतिक्रमण होतात तर तुम्ही गप्प कशा बसता?
हे आमचं काम नाही आहे म्हणतो वाणी साहेब, हे काम नगरपालिका प्रशासनाचं असतं. त्यातल्या त्यात ह्याच्या मागचं जे युती काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस शासन होतं ते अनधिकृत बांधकाम पाडण्याच्या बाबतीत सकारात्मक होतं, परंतु आत्ता जे BJP आणि शिवसेनेचं शासन आहे ते अनधिकृत बांधकामांना रेग्युलर करून घ्या या बाबतीत पॉझिटिव्ह आहे. त्यांचे दंड आकारा. नगरपालिका प्रशासनामध्ये नगरपालिका ॲक्टमध्ये तशी तरतूद आहे का ज्या कोणी माणसाने अनधिकृत बांधकाम केले असेल सेटबॅक सोडून तर त्यांना तिप्पट घरपट्टी आकारावी. जर नगरपालिकेच्या DP रोडमध्ये त्याच्या नकाशामध्ये जर तो सेटबॅक सोडून जर येत असेल तर आम्ही त्याच्यामध्ये म्हणजे नगरपालिका कडकपणे कारवाई करते का रोड वाइंडिंगच्या संदर्भात. परंतु अशा आतमधल्या अनधिकृत बांधकामामध्ये ज्याच्यामुळं रहदारीला त्रास होणार नाही अशा बांधकामाच्या संदर्भात ॲक्टमध्ये तरतूद आहे का तिप्पट त्याच्यावर कर आकारणी करावी, अशी तरतूद असल्या कारणामुळं हा प्रभावी आपला जो मारा आहे ह्या संदर्भात प्रभावी ठरत नाही. राज्य शासन ह्याला पूरक असल्यामुळं आम्ही छोटेसे नगरसेवक आहे साहेब, आमची गुची आहे, आम्हाला कायद्याच्या चौकटीमध्ये कायद्याच्या अँगलने जेवढं भांडता येतं आम्ही तेवढं भांडतो साहेब.
नाही, मग नगरपालिकेचे अधिकारी पैसे खाऊन बेकायदेशीर नोंदी करतात.
आता हा तपासाचा भाग आहे साहेब. नगरपालिकेचे अधिकारी काय करतात
साहेब, एखादी नोंद किंवा एखादं बांधकाम जर टेम्पररी केलं असेल, केवळ वसुलीपुरतं त्याची नोंद करणे एवढीपर्यंत ठीक आहे, परंतु ती नोंद कायमची ग्राह्य धरता येत नाही असाच कायदा आहे. असा असताना जर तुमच्या नगरपालिकेमध्ये एवढा सावळा गोंधळ चालला आहे, याला कोण जबाबदार आहे?
100% याला प्रशासनसुद्धा जबाबदार आहे, त्याचसोबत ज्यांनी बांधकाम केले तो सुद्धा तेवढा जबाबदार आहे साहेब. विषय असा याच्यामध्ये का याच्यामध्ये मी दुसरीसुद्धा हरकत घेतली होती फिरोज पठाणवरून. आता ही थकबाकीच्या संदर्भात तर माझ्याकडं म्हणजे पहिला जो उमेदवार आहे प्रभाग 3चा त्याच्या संदर्भात तर माझ्याकडं क्लिअर कट त्यांनी खोटं ॲफिडेविट दिलेलं आहे साहेब.
त्यांनी ज्या वेळेला मी हरकत घेतली, त्यांनी त्याच्या 8-15 दिवस अगोदर त्यांनी खरेदी खत करून ती प्रॉपर्टी त्याच्या आईच्या नावावर केली. आईच्या नावावर करत असताना त्यांनी नगरपालिकेची कर आकारणी माझ्या हातात आहे आणि त्यांनी रजिस्टर साहेबासमोर रजिस्टरांची फसवणूक केली आणि एक प्रतिज्ञापत्र दिलं आहे त्यांनी. तुम्हाला दाखवलं मी आता प्रतिज्ञापत्र, का त्या प्रतिज्ञापत्रामध्ये तो स्वतः म्हणतो का ही जागा बखळ आहे 4388 क्रमांकाची. म्हणजे याच्यामध्ये दोन भाग आहे साहेब. 11 वाजता सकाळी मी नगरपालिका प्रशासनाकडून त्याच्यावर थकबाकी आहे असा दाखला घेतो. नगरपालिका प्रशासन त्याला 3 दिवस अगोदर ना हरकत दाखला देते आणि 12 वाजता तो ती थकबाकी भरतो. म्हणजे पहिलं तर बेकायदेशीर बांधकाम, FSA चौपट वापरला, त्याच्यानंतर खोटं खरेदी खत केलं, रजिस्टरची फसवणूक केली, राज्य निवडणूक आयोगाची फसवणूक केली, मुख्याधिकाऱ्यांची फसवणूक. आता याच्यामध्ये दोन भाग आहे साहेब. एक तर नगरपालिका प्रशासनाने त्यांनी नगरपालिका प्रशासनाने दिशाभूल केली किंवा नगरपालिका प्रशासनाने त्याची मदत केली, या दोन बाबी आहे. आता मी ह्याच्यात मी काय शांत बसणार नाही. या निवडणुका झाल्याच्या नंतर या प्रक्रियेमध्ये मी FIR दाखल करून त्याला जेलमध्ये टाकणार आहे. हा एक भाग झाला. दुसरी जी माझी तक्रार होती फिरोज पठाण या संदर्भात, फिरोज पठाण यांनी मागच्या वेळेला स्वीकृत सदस्य बनत असताना नगरपालिका प्रशासनाची दिशाभूल केली. कादरिया वेलफेअर सोसायटीचे ते कार्याध्यक्ष होते असं त्यांनी पत्र दिले. वास्तविक पाहता माझ्याकडे धर्मदाय आयुक्ताची आणि धर्मदायाची सगळी कागदपत्र आहे. धर्मदायाच्या रेकॉर्डवरती असं कादरिया वेलफेअरच्या कार्याध्यक्ष पदच नाही मुळात. आणि हा फिरोज पठाण नावाचा व्यक्ती
त्याचा निवडणुकीशी संबंध कुठे येतो?
नगरपालिका सेक्शन 16मध्ये फसवणुकीसंदर्भात आहे ना साहेब, का नगरपालिकेची फसवणूक करण्यासंदर्भात माझं म्हणणं असं होतं त्या व्यक्तीवर सुद्धा FIR होणार आहे. आणि ती व्यक्ती
नाही, त्यांनी जो नगरपालिकेला पत्रव्यवहार केला किंवा त्यांचा हुद्दा कळवला त्याच्यामुळे त्यांना वेगळा काही लाभ झाला का?
हो,
काय नेमकं काय झालं?
कायदा असा आहे त्याच्यामध्ये का नवीन अमेंडमेंट अशी आलेली आहे का नगरपालिकेचा स्वीकृत सदस्य होण्यासाठी तो कमीत कमी किमान 5 वर्ष कोणत्या तरी धर्मदाय संस्थेमध्ये तो सदस्य असला पाहिजे, संचालक असला पाहिजे, तिकडं कामाचा त्याला अनुभव असला पाहिजे, तरच तो स्वीकृत सदस्य होण्यासाठी पात्र असतो. फिरोज पठाण यांच्याकडे कोणत्या धर्मदाय संस्थेचा दाखला त्यांच्याकडे नव्हता. त्यांनी खोटा दाखला बनवला, खोटा दाखला बनवून तो दाखला त्यांच्या प्रतिज्ञापत्रासोबत दाखल केला. ती प्रतिज्ञापत्राची
सर, फिरोज पठाण जुन्नर नगरपालिकेचे नगरसेवक होऊन किती महिने झाले?
ते 5 वर्ष झालेले नाही.
मग तुम्हाला एवढं उशिरा समजलं, इतका दिवस तुम्ही गप्प का राहिले?
मला 1 वर्ष अगोदर समजलं. मी जसं मला समजलं तर मी लगेच ताबडतोब माननीय कलेक्टर साहेब यांच्याकडे माझी तक्रार दाखल आहे आणि त्याच्यावरती आता कारवाई चालू आहे. ते 100% 6 वर्षासाठी अपात्र होणार आहे. तसेच त्यांचे अनेक ठिकाणी बेकायदेशीर बांधकामसुद्धा आहे. बेकायदेशीर बांधकामासंदर्भात मी माननीय मुख्याधिकारी यांच्याकडे माहिती अधिकारात अर्ज दिला होता, परंतु त्यांनी असं सांगितलं का आम्हाला भरपूर कामं असल्या कारणामुळे आता आम्ही तुम्हाला काही उत्तरं देऊ शकत नाही. त्याच्यामुळं त्यांनी जो प्रांत साहेबांनी जो निकाल दिला होता त्या संदर्भात माझ्याकडे अपूर्ण कागदपत्र होती.
जुन्नरमध्ये बिल्डर लोकांची अशी अशी स्टाईल आहे साहेब. पहिलं आपलं बांधकामाचं प्लॅन सबमिट करायचं, बांधकाम आपल्या पद्धतीने प्लॅन ॲज पर प्लॅन करून घ्यायचं. बांधकामाचं प्लॅन झालं, बांधकाम झालं, कंप्लिशन सर्टिफिकेट हातात आलं का मग आपल्या पद्धतीने बांधकाम कंप्लिशनच्या नंतर पार्किंगमध्ये गाळे बांधणे, टेरेसवरती एक मजला चढवणे, पुढं दुकाने काढणे, हे त्यांचे धंदे आहे. आणि हे सगळे माझ्या हातामध्ये त्यांचे रेकॉर्ड आहे. आता मुस्लिम कॉपरेटिव्ह बँकेच्या मागं जे त्यांनी वाढीव बांधकाम केलेलं आहे ते सुद्धा माझा हरकतीचा मुद्दा आहे. तुम्हाला वाणी साहेब एक मी खात्रीलायक सांगतो, हे जरी चुकून माकून नगरसेवक झाले, चुकून माकून नगराध्यक्ष झाले, ज्यांनी बेकायदेशीर बांधकाम केलेले, एक वर्षाच्या आतमध्ये यांना मी त्यांच्या पदावरून दूर केल्याशिवाय राहणार नाही. माझं नाव बदली करून टाका यांना, यांच्या पदावरून दूर नाही केलं तर.
जमीरजी, उद्या न्यायालयात काय होईल हा भाग पुढचा आहे. आज तुम्ही एवढे मोठ्या प्रमाणात आरोप करताय, 5 वर्ष आपण नगरसेवक राहिलेले आहात, एवढा मोठा प्रशासनाचा सावळा गोंधळ होतोय. नगरपालिकेचे CO Santosh Warole, त्याचबरोबर सगळे नगरसेवक यांचा समन्वय असायला हवा. प्रशासन कुठंतरी ह्या 2 नंबरच्या कामाला किंवा अशा चुकीच्या बांधकामांना पाठीशी घालतंय.
आता तो तपासाचा भाग आहे साहेब.
साहेब, तपासात काय होईल ते होईल हो, पण तुम्ही आणि CO एकत्र कामकाज करतोय. तुम्ही जर गंभीर आरोप करताय की ज्या बांधकामाला मंजुरी घेतली जाते त्याच्यापेक्षा जास्त बांधकाम केलं जातंय, याच्यावर कारवाई करण्याची जबाबदारी प्रशासनाची आहे. प्रशासन जर कारवाई करत नसेल तर कुठंतरी तोडपाणी होतंय, कुठंतरी त्यांचं युती आहे किंवा एकमेकामध्ये साटलोट आहे, कसं पाहता?
दाट शक्यता असू शकते. कारण विषय असा आहे का आम्ही दर 3 वर्षाला एजन्सीद्वारे सगळ्या घरांची तपासणी करतो, त्या घरांची मोजमाप घेतो, ती घरं ॲज पर प्लॅन आहे का, आणि जे वाढीव बांधकाम आहे त्याला अनधिकृत म्हणून आम्ही आमच्या रेकॉर्डला नोंद आहे. आता ह्या प्रक्रियेसुद्धा यांच्या अनधिकृत म्हणून अनेक पार्किंगमधल्या गाळ्यांमध्ये त्यांच्या अनधिकृत म्हणून नोंदी आहे. आपला सेक्शन 16 हा अपरिपक्व असल्या कारणामुळे यांचं फावतं साहेब. परंतु मी तुम्हाला इथे ग्वाही देतो आपला आवाजच्या समोर का आता भविष्यात यापुढं एकही अनधिकृत बांधकाम करणारा नगरसेवक तिथं पदावर टिकणार नाही. त्यासाठी मला हायकोर्टात जावं लागलं तरी चालेल, सुप्रीम कोर्टात जावं लागलं तरी चालेल. चुकून माकून जर हे नगरसेवक किंवा ज्यांच्यावर आरोप आहे ते नगराध्यक्ष झाले तर ह्यांची पदं टिकणार नाही. नाही म्हणजे काळ्या दगडावरची रेग आहे साहेब. कारण ते कायदेशीर मुळात चुकीचं आहे. कारण ह्याच्या मागं साहेब ह्यांचं फावत होतं. वाणी साहेब तुम्ही माझे मित्र आहे, हे माझे मित्र आहे, चला आपण जाऊन द्या.
साहेब, तुम्ही एवढे कायद्याचे पंडित आहात, मग आतापर्यंत ह्या लोकांना अनधिकृत कामं कशी करून दिली आणि अधिकाऱ्यांनाही तुम्ही पाठीशी का घातलं?
अधिकाऱ्यांना कोणत्याही पाठीशी घातलेलं नाही. ज्या ज्या अधिकाऱ्यांनी याच्यामध्ये त्यांचा सहभाग दिसून येईल माझ्या थकबाकीच्या विषयासुद्धा संदर्भातसुद्धा ते प्रांत साहेब का असू द्या, त्यांच्यावर 197 जी नवीन अमेंडमेंट आलेली आहे मागच्या 2 महिन्या अगोदर, का यांच्यावर गुन्हे दाखल करण्याकरिता परवानगी पाहिजे. मी तुम्हाला खात्रीलायक सांगतो साहेब, मी 197ची सिक्युरिटी ती मोडून हायकोर्टातून परवानगी आणून यांच्यावर गुन्हे दाखल करेन. जे जे या प्रक्रियेत दोषी असतील ते मी ज्या वेळेला दृढ निश्चय करतो तर ते तडीस नेतो, त्याशिवाय मी शांत बसत नाही. आणि एकदा मी ठरवतो का हे आपल्याला करायचंच आहे, ते मी केल्याशिवाय राहत नाही.
तुमच्या उमेदवारी अर्जाला जर निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडनंही काही समोरच्या उमेदवाराला बाय दिला गेला असेल तर तुम्ही त्यांनाही आरोपी करणार?
100% 100% याच्यामध्ये मी ही संपूर्ण प्रक्रिया झाल्यानंतर 15 डिसेंबरच्या नंतर मी ही पूर्ण संपूर्ण तयारी, कायदेशीर बाबी सगळ्या बाजूच्या अँगलने तपासून बघणार आणि मी 100% ह्याच्यामध्ये FIR करणार आहे. तो पोलिसांच्या चौकशीमध्ये 156(3) करीन, स्ट्रेट करीन किंवा इश्यू प्रोसेस करीन, या तिन्ही प्रक्रियेमध्ये मी एक प्रक्रिया अवलंबेन आणि टाईम बॉन्ड प्रोसिजरमध्ये मी जाईन. मी कारण याच्या मागं आम्हाला अनुभव असे आहे का पोलीस स्टेशन असून द्या किंवा कलेक्टर साहेब असून द्या, हे थोडंसं लेंदी प्रोसिजरने चालतात. म्हणजे आपण नगरसेवक एखादा झाला चुकून माकून आणि आपण त्याच्या विरोधात गेलो तर हे 5 वर्ष चालवतात त्यांची केस, तोपर्यंत त्याचा नगरसेवक टर्म संपतात आणि त्या केसची ग्रॅव्हिटी संपून जाते. परंतु ह्या प्रक्रियेत मी हायकोर्टात जाणार, हायकोर्टातून मी टाईम बॉन्ड घेऊन येणार का सदरच्या कलेक्टर साहेबांनी किंवा अमक्या पोलीस अधिकाऱ्यांनी, अमक्या SPंनी ह्या 6 महिन्यातच ह्या संपूर्ण प्रक्रियेचा तपास करावा आणि सदर चार्जशीट दोषारोपपत्र दाखल करावे किंवा त्याचा कलेक्टरांनी निकाल द्यावा. अशा पद्धतीने मी पूर्णतः कायदेशीर तपासणी करून, कायदेशीर अँगलने चौकशी करून पूर्ण अभ्यासानिशी मी जाणार आहे. आणि ज्यांनी ज्यांनी चुकीचं काम केलेलं आहे, ही सरळ लढाई आहे साहेब. चुकीचं काम करणाऱ्याच्या विरोधात ऑब्जेक्शन घ्यायलाच पाहिजे आणि आम्ही रीतसर तशी मागणी केली, समोरासमोर बसून आम्ही तक्रार केली. असं काय मागून तक्रार अर्ज बिर्ज काय नाही, समोर बसून आम्ही आर्ग्युमेंट केले, स्वतः आम्ही आर्ग्युमेंट केले. आणि या संदर्भात निश्चित मला एक गोष्ट तुम्हाला सांगतो, खात्रीलायक साहेब, वारंवार सांगतो का हे नगरसेवक जरी चुकून माकून निवडून आले तर यांची नगरसेवक पदं टिकणार नाही. ते नगराध्यक्ष का असू ना, म्हणजे माझा रोख तुम्ही समजून घ्या आणि त्या दिशेने आम्ही व्यवस्थित पद्धतीने काम ह्या आम्हाला का करायचं साहेब, चुका करणाऱ्यांचं फावू द्यायचं नाही, चुका करणाऱ्यांना शिक्षा व्हायलाच पाहिजे. आणि जे लोक शिक्षा जे एकदा त्यांना जरब बसली का येणाऱ्या काळातले लोक अशी चुका करणार नाही, हे आमचं म्हणणं.
जुन्नर नगरपालिकेची ही निवडणूक एक वेगळी ऐतिहासिक रंगणार आहे. जुन्नर नगरपालिकेमध्ये अभ्यासू नगरसेवक असणं गरजेचं आहे. जुन्नर शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिक्रमणं झालेली आहेत. जुन्नर नगरपालिकेचा कारभार अतिशय नावं ठेवण्याजोगा किंवा कोणाचा कोणात मेळ नाही अशीच परिस्थिती आहे. सत्तेवर येण्यासाठी प्रत्येकजण आपली बाजू भक्कमपणे सांगतोय, पण खऱ्या अर्थाने जुन्नरच्या नागरिकांना न्याय मिळतोय का हेही पाहणं महत्त्वाचं आहे. जमीर कागदी यांनी जे गंभीर आरोप केलेले आहेत, जर यात वस्तुस्थिती तशी असेल तर सरकारी अधिकाऱ्यांनाही एक धोक्याची घंटा आहे.
जमीर कागदी यांनी केलेले आरोप हे बिनबुडाचे आहेत. प्रभाग क्रमांक 3चे मतदार हे माझ्या बाजूने आहे आणि माझा विजय हा निश्चित असल्या कारणाने जमीर कागदी हे करत असलेले खोडसाळपण जनता हाणून पाडेल आणि माझा विजय निश्चित होईल, अशी या ठिकाणी आपल्याशी बोलताना प्रतिक्रिया तौसिफ आतार यांनी दिलेली आहे.
आतारजी, तुम्हाला राष्ट्रवादी काँग्रेसने उमेदवारी दिली, तुम्ही जी उमेदवारी दाखल केलेली आहे, तुम्ही शासनाची निवडणूक निर्णय अधिकाऱ्याची फसवणूक केली, तुमच्या नावावर मालमत्ता असतानाही त्या ठिकाणी बखळ आहे असे तुम्ही खोटे डॉक्युमेंट दिले असा तुमच्यावर आरोप जमीर कागदी यांनी केला आहे, काय सांगाल?
हो, मी राष्ट्रवादी पक्षातून प्रभाग क्रमांक 3 प्रकाश मागासवर्गीय 3 अ मधून उमेदवारी भरलेली आहे. राष्ट्रवादी पक्षाने मला उमेदवारी तिकडे दिलेली आहे आणि सदर उमेदवारी देताना पूर्ण डॉक्युमेंटची माझी पडताळणी झालेली आहे आणि सदर जे आरोप विरोधकांनी माझ्यावरती केलेला आहे तो पूर्णपणे खोटा आरोप आहे. साहेब, मी जे डॉक्युमेंट्स निवडणुकीसाठी योग्य असतात तेवढे डॉक्युमेंट्स प्रांत साहेबांसमोर ठेवलेले आहेत. छाननी 21 तारखेला होती, त्या दिवशी प्रांत साहेबांसमोर जमीर कागदी यांनी जे माझ्यावरती आरोप केला आहे त्या आरोपास आम्हाला 4 वाजता सुनावणी केली होती. त्यांनी माझ्यावरती पहिला आरोप केला की सदर उमेदवाराची मिळकत ही बेकायदेशीरपणे बांधलेली आहे. दुसरी हरकत घेतली होती की हा जे उमेदवार आहे त्याचा नगरपालिकेमध्ये थकबाकीचा कर आकारणी 3 वर्षांनी भरलेली नाही, असा 2 आरोप माझ्यावरती जमीर कागदींनी घेतलेले होते. तर त्या आरोपांचे उत्तर द्यायसाठी प्रांत साहेबांनी मला सांगितलं की 4 वाजता तुम्ही लेखी तक्रार, तुमचा जबाब तुम्ही खुलासा द्या.
खुलासा.
त्या संदर्भात मी माझा लेखी खुलासा प्रांत साहेबांसमोर ठेवला. त्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर माझं असं होतं की सदर जी मिळकत नगरपालिका हद्दीमध्ये आहेत ती मिळकत सदर माझा त्या मिळकतीचा कुठलाही संबंध नाही. मी माझ्या त्या घरापासून 2 वर्षापासून मागील विभक्त राहत आहे आणि सदर माझं राशन कार्ड पण विभक्त आहे आणि त्या मिळकतीत माझा कुठलाही संबंध नाही. आणि दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर असं होतं आणि साहेब का नगरपालिकेची कर आकारणी मी 3 वर्षांनी भरलेला आहे, तर नगरपालिकेचं ना हरकत प्रमाणपत्र मी माझ्या नामनिर्देशित पत्रकास जोडलेला होता आणि ते छाननीच्या दिवशी साहेबांनी ते बघून यस करून माझ्या नामनिर्देशित पत्रकाला परवानगी दिली आहे आणि माझा अर्ज वैध धरण्यात आलेला आहे. आणि काय आता जनता माझ्यासोबत असून माझ्या उमेदवारीस प्रभाग क्रमांक 3 मधून राष्ट्रवादी पक्षाला कन्फर्म हे विजयी उमेदवार म्हणून असं जनतेने घोषित केलेलं आहे. त्याच्यामुळं विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. त्यामुळं कुठलाही आक्षेप माझ्यावरती होणार हे मी सांगू इच्छितो तुम्हाला का कोणतेही काहीतरी कुठंतरी अडचण आणून कुठंतरी काहीतरी करून उमेदवाराला फसवायचं आणि त्याच्यामध्ये त्याला कुठंतरी गंडा घालून त्याच्या पाठीमागं लागायचं, असा त्यांचा हेतू आहे. माझ्या प्रभागातील जनता माझ्या पाठीशी आहे आणि येत्या 14 तारखेला ते विरोधकांना दिसणार आहे आणि मीच विजयी उमेदवार आहे हे मी ठामपणे सांगतो आणि माझी प्रभागातील जनता माझ्या पाठीशी आहे.
अतुल बेनकेंनी तुम्हाला उमेदवारी दिली आहे, युवकांना प्राधान्य दिले आहे, कसं पाहता याकडे?
अतुल बेनकेंनी जे माझ्यावरती विश्वास दिलेला आहे, खरंच त्या विश्वासावरती मी उतरून अतुल बेनके साहेबांना दाखवणार आहे का तुम्ही युवकांना संधी देऊन जे जुन्नरमध्ये जी ताकद युवकांची वाढवली आहे त्याचा आम्ही नक्कीच त्यांना येत्या 15 तारखेला निर्णय दाखवून देऊ का जनता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासोबत आहे आणि पुढेही राहणार याची मी गवाही देतो.
प्रभाग क्रमांक 8चे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार फिरोझ पठाण यांच्यावर प्रभाग क्रमांक 3चे जमीर कागदी यांनी या ठिकाणी आरोप केलेला आहे की ज्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेसचे फिरोझ पठाण हे स्वीकृत नगरसेवक होते त्यावेळेला फिरोझ पठाण हे एखाद्या संस्थेवरती अधिकृतपणे सभासद अथवा त्या कार्यकारिणीचा एक भाग असणे गरजेचे होते. असं नसतानाही फिरोझ पठाण यांनी कादरिया वेलफेअर सोसायटीचे आपण कार्याध्यक्ष असल्याचा खोटा दाखला जोडल्याचे या ठिकाणी आरोप जमीर कागदी यांनी केला आहे. तर आपल्यावरशी बोलताना फिरोझ पठाण यांनी हे आरोप बिनबुडाचे असून जमीर कागदी यांचे पायाखालचे वाळू सरकल्याने असे खोटे आरोप जमीर कागदी करत आहे असं आपल्यावरशी बोलताना फिरोझ पठाण यांनी स्पष्ट केलं आहे. काय म्हणाले फिरोझ पठाण, पाहूयात विस्ताराने.
जुन्नर नगरपालिकेचे राष्ट्रवादी काँग्रेसचे नगरसेवक फिरोझ पठाण आपल्यासोबत आहेत. ते एका वेलफेअर संघटनेचे सदस्य आहेत, पदाधिकारी आहेत, म्हणून त्यांना मागच्या नगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसने सहयोगी सदस्य म्हणून नगरपालिकेमध्ये नगरसेवक केलेलं होतं. मात्र जनतेची फसवणूक करून फिरोझ पठाण यांना नगरपालिकेमध्ये नगरसेवक केलं असा आरोप त्यांच्यावर होतोय. काय वस्तुस्थिती आहे आपण जाणून घेणार आहोत. खरोखरच ते ट्रस्टी होते का, का काही बनवेगिरी आहे का, राष्ट्रवादी काँग्रेसने त्यांना पाठीशी घातलंय, आपण समजून घेऊयात. पठाण साहेब, काय सांगाल?
असं हे आता लागलेलं आहे इलेक्शन. या इलेक्शनमध्ये विरोधकांचं काम आहे आरोप प्रत्यारोप करायचं. जर मी याच्या मागं कादरिया वेलफेअर सोसायटीचा सदस्य नव्हतो, ते 5 वर्ष झोपले होते का? यांना माहिती होतं, मग यांनी इथून मागं का नाही काढलं ते? मी कादरिया वेलफेअर सोसायटीचा सदस्य आहे. मी त्यांना आमच्या कादरिया वेलफेअर सोसायटीचे अध्यक्ष रोप खान साहेब यांनी तिथं लेटर दिलेलं आहे. ते साफ खोटं बोलतात. ते मी जे सत्य आहे तेच दिलेले आहे. त्यांचं काम आहे, त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे म्हणून त्यांनी माझ्यावर आरोप केलेले आहेत. आणि कोण खोटं कोण खरं हे जनता आता इलेक्शनमध्ये दाखवून देईल. ही लोकं जे समाजाच्या नावाने हे धंदा करणारी लोकं आहेत, समाजाच्या नावाने आपलं राजकारण करतात. मी एक जातीने बिल्डर आहे, माझा स्वतःचा धंदा आहे. मी माझ्यासाठी किंवा समाजासाठी खोटं बोलायचा मला काही संबंधच येत नाही आहे. जे माझ्याजवळ खरं आहे ते मी त्यांना दिलेलं आहे. त्यांनी आरोप करू द्या, त्यांचा आरोप हे प्राण साहेबांनी फेटाळून लावलेला आहे आणि मला त्यांनी सिद्ध करावा, सरकार बघेल काय आहे. तर ते यांनी आज आरोप करायची आहे म्हणजे इथून मागं 5 वर्ष हे झोपले होते, याचा अर्थ असं झालेला आहे. आता ते इलेक्शनमध्ये त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, म्हणून त्यांचे आरोप प्रत्यारोप चालू आहे.
पठाण साहेब, जुन्नर शहरामध्ये मोठ्या प्रमाणात अतिक्रमणं झालेली आहेत आणि प्रामुख्याने बिल्डर मंडळींनी याचा गैरफायदा घेतला आहे असाही आपल्यावर आरोप होतोय, काय सांगाल आपण?
नाही, ज्यांनी केलं असेल ना, ज्यांनी केलं असेल त्याला नगरपालिकेने नोटीस दिले असतील किंवा त्यांच्यावर
साहेब, आपण नगरसेवक होता, जुन्नरमध्ये सुमारे 150च्या वर अतिक्रमणं झालेली आहे. नगरपालिका जेव्हा फेर सर्वे करते की कोणाचं अतिक्रमण झालंय का आणि झालं असेल तर त्याच्यावर कारवाई व्हायला हवी, पण असं मात्र झालेलं नाही, काय सांगाल आपण?
नाही, जे जे कारवाई जिथं जिथं अडचणी आलेल्या आहेत तिथं तिथं कारवाई झालेली आहे आणि आमच्यानंतर आमच्या हातात सत्ता आल्यानंतर आम्ही ती कारवाई करणारच आहेत. इथून मागे जर केली नसेल तर इथून पुढे होणारच ती कारवाई करणार आम्ही. अतिक्रमण किंवा काय जे झालेलं असेल रस्त्याच्या बाजूला इकडं तिकडं तर ते आम्ही काढणार.
सत्य काय आणि असत्य काय हे जनता जरी ठरवणार नसली, न्यायालय ठरवणार असलं तरी ही सगळीच राजकारणी मंडळी आज जनतेच्या दरबारामध्ये आहे. गेल्या 5 वर्षामध्ये जनतेची फसवणूक झाली का? जनतेला न्याय मिळाले का? जनता डोळे उघडून आहे. जनता योग्य निर्णय घेऊन योग्य काम करणाऱ्या माणसालाच निवडून देईल असं तरी आज दिसतंय. आज आरोप करताना बेछूट आरोप होत आहे, त्याचबरोबर ज्यांच्यावर आरोप होत आहेत तेही समर्पकपणे टोलवाटोलवी करतात. जनता सत्य काय असत्य काय हे ओळखून आहे. कॅमेरामन लक्ष्मण दातकडेसह सुरेश वाणी, आपला आवाज, जुन्नर.
छाननीच्या दिवशी मधुकर काजळे व जमीर कागदी यांनी ज्या हरकती घेतल्या त्या हरकती मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी यांनी फेटाळून लावल्या आहेत. या विरोधात या दोघांनी न्यायालयामध्ये धाव घेतलेली आहे. न्यायालयाचा काय निकाल असेल त्याच्यावरती आपली नजर असणार आहे. तेव्हा आपण फक्त पाहत राहा सत्ता संघर्ष 2016 हा विशेष कार्यक्रम. आजच्या भागात आपण इथंच थांबणार आहोत. भेटूया उद्याच्या भागामध्ये सत्ता संघर्ष 2016 या विशेष कार्यक्रमात. तोपर्यंत आपण पाहत राहा आपला आवाज, हाक तुमची साथ आमची. धन्यवाद.